दोन हजार पंचवीसमध्ये या फुलवंती साड्यांनी घातला यूट्यूबवरती आणि प्रत्येक सणाला एकदम स्वस्तात असणाऱ्या साड्यांनी गोंधळ. तर बघूया स्टेप बाय स्टेपमध्ये फुलवंती साड्या म्हणजे काय आणि कशा पद्धतीच्या या साड्या आहेत ज्या खूप लोकांची पसंती झालेल्या आहेत आणि प्रत्येकजण खरेदी करत आहे, सगळ्यांच्या बजेटमध्ये आहेत आणि शिवाय एकदम कमी खर्चामध्ये कोणालाही परवडतील अशा आणि ब्लाऊज सहित उपलब्ध आहेत. सुंदर अशा एका साडीत एक डिझाईन प्रिंट आणि आवडते एकदम बाराही कलरमध्ये आवडत्या डिझाईन पॅटर्ननुसार. आता फुलवंती साडी म्हणजे काय, तर फुलांच्या आकाराच्या पानाच्या किंवा मस्त कोयरी वगैरेचा यूज करून बनवलेल्या या साड्या आणि अफलातून असे डिझाईन ज्यांना फुलं फुलांविषयी पानांविषयी म्हणजे खूप आवड आहे आणि नै नैसर्गिकरित्या खूप आवडणाऱ्या वस्तू ज्या आहेत ते झाडं पानं फुलं त्यानुसार डिझाईननुसार प्रिंटनुसार बनवलेल्या साड्या आहेत. तर याला फुलवंती साड्यांचं वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये वेगवेगळी फुलं आणि त्यातून पानांपासून व्यवस्थित असे चित्र म्हणजे प्रिंट केलेले आहे. तर त्यानुसार या साड्या ज्या आहेत तर त्या खूपच सुंदर दिसतात आणि आता नवीन ट्रेंड आलेला आहे या फुलवंती साड्यांचा आणि फुलवंती साड्या या एकदम वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल असल्यामुळे अंगाला एकदम शोभून दिसतातच, शिवाय एकदम वेगळा लुक येतो आणि एका साडीत एक सुंदर अशा छान वाटतात, अंगाला चोपून बसतात, शिवाय चार चौघामध्ये उठूनही दिसतात आणि आपल्याला परवडणाऱ्या आपल्या बजेटमध्ये असणाऱ्या एकदम स्वस्त अशा या साड्या ज्यांना आजच्या ट्रेंडमध्ये एक नंबरवरती ठेवलं जातं, कारण या दिसतात सुंदर. त्याशिवाय सावळा कलर असो, काळा असो, गोरा असो, सगळ्यांनाच शोभून दिसणाऱ्या या साड्या आहेत. सुंदर असं प्रिंट आहे, त्याशिवाय काठपदर आणि वेगवेगळ्या कलरमध्ये उपलब्ध आहे, तर खूप छान दिसतात.